मंडळी, शास्त्रानुसार एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे व्रत समजले जाते. हा उपवास एकादशीच्या संपूर्ण दिवसभराचा असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच dwadashi ला सोडावा असं शास्त्रात सांगितलं आहे. पण असं का? सृष्टीचे पालनकर्ता भगवान विष्णू आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू माऊलीच्या प्रेमासाठी हे व्रत अनेक भाविक वारकरी नियमित करतात. याशिवाय रोजची चपाती भाजी खाऊन कंटाळा आला म्हणून उपवासाचे पदार्थ खायला मिळावे यासाठीही अनेक जण करतात. पण या व्रताचे काही नियम आहेत. त्यातीलच एक नियम म्हणजे उपवास दुसऱ्या दिवशीच का सोडावा? ekadashi उपवासाचे दोन प्रकार आहेत, स्मार्त आणि भागवत. बहुतांश वारकरी मंडळी भागवत पद्धत मानतात, तर स्मृतींना मानणारे लोक स्मार्त एकादशीचे व्रत करतात. एकादशीच्या व्रताविषयी अनेक कथा आहेत. त्यातीलच एक देव आणि दानव यांची कथा आहे. एकादशीचा उपवास बहुतांश दुसऱ्या दिवशी dwadashi ला सोडला जातो, परंतु dwadashi चा चौथा भाग येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं मानलं जातं. हा काळ संपल्यावरच उपवास सोडतात. हा काळ पंचांगात दिलेला असतो. dwadashi ला वारकरी संप्रदायात फार महत्त्व आहे. या दिवशी भगवंत प्रगट झाल्याची मान्यता असून बार्शीला भगवंत मंदिरात शेकडो वर्षांपासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होतो. एकादशीचा उपवास केल्यावर वारकरी dwadashi ला पारण्याला म्हणजेच उपवास सोडायला बार्शीला भगवंत दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात.